हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या माळेचा. दुसऱ्या माळेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज कोणती माळ घालायला चालू आहे? तर आज ना तुळशीच्या पानाची माळ घालायला चालू आहे. आमच्या इकडं ना पद्धत आहे, माळ्याच्या बायका वर्षाला पण आम्हाला माळ आणून देत असतात, पण दोन वर्ष झालं आणून देत नाही आहेत. त्यामुळे मग आम्हाला कोण कशाची ना कशाची कशाची ना कशाची घालावी लागते, कारण तो त्यांचा मान होता पहिल्यापासूनच माळ द्यायचा. पण आता जस त्याच्या मागं प्रत्येकाचे कामं आहेत, त्यामुळे मग आता होत नसेल कदाचित त्यांना, त्यामुळे आता कोणी माळ वगैरे काही देत नाही. म्हणून मग आमच्या आम्हीच बदलून बदलून माळा घालत असतो. एक दिवशी फुलाची, एखाद दिवशी चंदनाच्या पानाची, कधी कशाची, अशी बदलून बदलून माळ घालत असते. आता आज घातली तुळशीच्या पानाची. तर इथं माझी माळ वगैरे घाल घालून झाली. आणि इथं आमच्या इकडं ना देव जे आहेत आपले, तर पानाखाली ठेवायचे असते ते. आणि काल दोघीजणी ताई आल्या होत्या, त्या सांगत होत्या की चाफ्याच्या खाली पाणी ठेवावं लागते, म्हणजे देव ठेवावे लागतात. चाफ्याचे जे पानं असतात तर त्याच्याखाली देव ठेवावे लागतात, खायच्या पानाच्या खाली देव ठेवायचे नसतात, असं तसं काल बोलत होत्या. मग ते काकूलाच काय काय म्हणाले की तुम्ही आता वय झालं आहे तरी कसं काय माहीत नाही की चाफ्याच्या खाली ठेवावे लागतात देव, पानं खायच्या पानावर कसं काय देवं ठेवले. तर काकून ना अख्ख्या गल्लीत गेल्या खरं खोटं करण्यासाठी की नेमकं देव कशाच्या कशावर ठेवायचे असतात. सगळ्या बायका बोलल्या की आपले जे खायचे पानं असतात तर त्याच्यावरच देवं ठेवायचे असतात नऊ दिवस म्हणून. तर त्या दो दोघी काकूला जे बोलत होत्या तर त्यांना खोटं खे केलं काकूनं. आता एक मन म्हणतं की हो बाबा खरं आहे, चाफ्याच्या पानावर ठेवायला पाहिजे, आणि एक मन म्हणतं की दे खायचे जे पानं आहे ते खायचे पानं असतात आणि त्याच्यावर देव कसं बसवायचे, ते आम्हाला पण मनाला कुठंतरी पटत नव्हतं. त्यामुळे मग काकूनं विचारलं तर सगळ्या बायका बोलल्या की खायच्या पानावर देवं ठेवायचे असतात, खायच्या पानावर देवं ठेवायचे असतात. त्यामुळे मग जरा समाधानी वाटली. नाहीतर मग आम्हाला वाटलं की आमचं चुकीचं झालं का काय, आम्ही खायच्या पानावर देवं ठेवले असं वाटत होतं. पण तसं काही नाही झालं. पहिल्यापासूनच परंपरा चालत आली आहे की खायच्या पानावर देवं ठेवावे लागतात नऊ दिवस. आणि आता ना कोण कोण काय म्हणतं की देव तर सगळे जागेच असतात, फक्त देवी एकटी झोपलेली असते, मग बाकीच्या देवांना का म्हणून झोपवायचं. कोण कोण काय म्हणतं नाही नऊ दिवस देव हलवायचे नसतात, एका जागेलाच ठेवायचे असतात. नेमकं ऐकायचं कोणाचं नाही ऐकायचं कोणाचं हेच समजत नाही खरं तर. आता आज ना शिवानीचा गुरुवार होता उद्याच्याला, म्हणजे आता पुढे दोन दिवसानं गुरुवार आहे. गुरुवारचं स्वामी स्वामींचं पण जे रूप आहे तर ते देवीचंच रूप आहे.
कारण स्वामी जे आहेत तर ते सगळेच देव त्यांच्यात समावलेले आहेत. त्यामुळे आता त्यांचा पण अभिषेक कसा करायचा, पूजा कशी मांडायची गुरुवारची, हे पण आम्हाला कोडं पडलं. त्यामुळे हा गुरुवार आम्ही स्किप केला, म्हणजे तिचं उद्यापन काही केलं नाही गुरुवारचं. जाऊ द्या म्हणलं आता कोण कसं सांगतंय कोण कसं सांगतंय, पण आता कोणाचं ऐकावं हेच समजत नव्हतं, त्यामुळे हा गुरुवार स्किप केला आम्ही. तर असो, इथं माळ वगैरे घातली आणि नंतर स्वयंपाक चालू होता, कारण आजच्या दिवशी मासिक होतं, त्यासाठी इथं बटाट्याची भाजी करून घेतली मी अगोदर. एक एकदा काय होतं ना, आपल्याला सारखं सारखं बटाट्याची भाजी खाऊ वाटत नाही, त्यामुळे त्यात थोडासा बदल केला ना तर मग खायला थोडंसं म्हणजे छान लागतं भाजी वगैरे. तर इथं बी अगोदर बटाटे जे आहे तर चांगले तेलात परतून घेतलं आणि नंतर त्याला फोडणी टाकली जिरे हिरव्या मिरच्याचं टाकून. आणि इथं मासिकाचं काकू ताट भरून देत होत्या निवदाचं, अण्णा जाऊन निवेद दाखवून येणार होते. तर बघा आता इथं नैवेद्य दाखवून आले आणि नंतर ज्यांना आम्ही जेव घालतो तर त्यांच्यासाठी इथं ताटं वाढून ठेवले होते फराळाचं. तर त्यात काय आहे बघा, एक फक्त दसमी आहे, थोडासा शाबू आहे, भाजी आणि दोन केळी, हे थोडं थोडं ठेवलेलं आहे. तरी त्यांना वाटतं की मी लई ताट भरते जेवणाचं, असं मला तर नाही वाटत, पण जे पण कोणी जेवायला येईल ना त्यांना वाटतं की मी खूप ताट भरून जेवायला देते. काढताना दाखवलं, आता ठेवताना दाखवायचं. जेवढा काढताना कुटाणा केला तेवढाच ठेवताना कुटाणा चालू आहे. पूर्ण घर आज कपड्यानं भरले. बघा व्यवस्थित सगळ्या घड्या वगैरे ठेवल्या ना, जास्त असं पोरींचे म्हणजे घागरे वगैरे असे ड्रेस आहेत तर ते सगळे कॅरी बॅगमध्ये ठेवते. आणि माझ्या साड्या तर काय बॉक्स घड्या घातल्या ना तर व्यवस्थित बसतात तशा, त्यामुळे घड्या त्याच्या तर काही इकडे तिकडे होत नाहीत, व्यवस्थित सगळे जिथल्या तिथं बसतात. माझ्याकड निम्म्याला माझ्याकडं पन्नास ते साठ साडी असेल सगळे मिळून, तर तेवढ्या साड्यातून निम्म्या साड्याला फक्त माझे ब्लाऊज असतील, बाकी सगळे <laughs> बिना साड्या ब्लाऊजच्या साड्या आहेत माझ्याकडं. तरी पण चालू आहे आता घड्या घा घालायला. लोकांना काय वाटतं की मी स्वतः टेलरिंग नाही तेव्हा किती ब्लाऊज असतील ह्यांच्याकडं, पण जे माणूस स्वतः शिवतो ना तर त्याला खरंच सगळ्याच गोष्टीची दैन येते. माझी तीच अवस्था आहे, किती साड्या आहेत माझ्याकडं, पण ब्लाऊज नसल्यामुळं मी त्या साड्या घालण्यात येत नाहीत मला जास्तीत जास्त. एक एक साडी तर वर्ष वर्ष दोन दोन वर्ष आणून घरात ठेवलेली असते, तरी मी लवकर अंगाला लावत नाही, का तर त्याच्यावरचे ब्लाऊजच शिवलेले नसते, ते गिरायकाचंच शिवण्यात जाते आणि स्वतःचं तसंच राहून जाते. आत्ता सध्या मी एका साडीतला ब्लाऊज पीस कापून काढलाय, हा चॉकलेटी कलरचा, हे दोन, हा एक चॉकलेटी, हे आता दुसरी दीपावली यायला लागली. दीपावलीला आणलेली का नाही मी साडी गेल्या वर्षी, गेल्या वर्षी दीपावलीची साडी आहे ही, आत्ता ब्लाऊज कापून काढलाय. आणि ही पण मध्ये पुण्याला गेले तेव्हाची. आणि त्या साडीतलं पण ब्लाऊज राहिला असेल काढायचं माझं, त्या ब्लाऊज त्याच आहे का?
हो. नाही नाही. हो हो हो.
अगं मग काढलं असतं की.
बघा तीन साड्यातले ब्लाऊज तरी आता काढले होते, साड्यातले ब्लाऊज सुद्धा काढले नव्हते लवकर, आत्ता ब्लाऊज काढले ते त्यातलंच काढलं हे ओके. आणि हे चॉकलेटी एक दोन ब्लाऊज काढले, त्यात मला लक्षातच नाही आलं त्यात ब्लाऊज आहे म्हणून. राहिले की तसंच राहून जाते, तर वरी काढून ठेवल्यावर तरी मग कसं तरी शिवल तरी कमीत कमी कट करून ठेवलं की सटे सहा महिन्याला एक, सटे सहा महिन्याला एक असं ॲडजस्ट करते मी. पण असं आता जाऊ द्या. आता चालू आहेत घड्या घालायला सगळे ब्लाऊज पीस जेवढे पण निघते तेवढे सगळे बाजूला काढून ठेवते शिवण्यासाठी.
तुम्ही अगं ब्लाऊज कुठं आहे? एका पण साडीवर ब्लाऊज नाही बरं.
ब्लाऊज आता त्या बोचक्यात गेले असतील, बोचके बोचके बांधून ठेवलेत सगळे. पण ते आता काय सा एक सापडतं एक नाही सापडतं, एक सापडतं एक नाही सापडतंय. एक साडी सापडली ब्लाऊज नाही सापडत, ब्लाऊज सापडले साडी नाही सापडत. डोळ्यात काय गेलं माझ्या काय माहिती, काहीतरी गेलं डोळ्यात माझ्या.
तेवढा बोचका घेतीस का गं?
दे बरं बाई तेवढे आधी. आत्ता रात्री लेंटनवरचे ह्याचे गटोडे बांधून ठेवले होते तर ते काढलेत आता. आणि आता आता एक वाजले आम्हाला, आज मासिक असल्यामुळे उशीर झाला स्वयंपाकाला जेवायला. सगळं करून आता बसलोय कपड्याच्या घड्या घालीत. आणि रात्री धुवून आणलं होतं आम्ही, ती धुणं आत्ता वाळायला घातलं सकाळी आज, तर वल्लच राहिलं. दुपारूनच आज पाऊस चालू झाला, एक वाजल्यापासूनच पाऊस चालू झाला, तसाच वच काढून ठेवलाय घरामध्ये. आता त्या कपड्यांचा अजून वास यायला चालू होते. आता केव्हा ऊन पडेल काय माहिती. आज तर शाळेला सुद्धा सुट्ट्या दिल्यात, मुसळधार पाऊस सांगितलाय म्हणून आजच्या तारखेला, त्यामुळे शाळांना शाळांना सुद्धा सुट्टी दिलीत आमच्या गावामध्ये. पुण्या मुंबईला तर पंधरा पंधरा दिवसापासून आणि आठ आठ दिवसापासून शाळा शाळा बंद आहेत. आमच्यात तरी म्हणजे आमच्या जवळपास असं तळं नाही, वडा तेवढा आहे तो आम्ही काल कपडे धुवायला गेलेला, पण त्याचं पाणी काही इकडे येत नाही, त्यामुळे काही टेन्शन नाही एवढं. शाळा इकडल्या साईडला आहे, पण तरी आज पाऊस जास्त आहे म्हणून आज हे केलं आहे, तरी पाऊस चालूच आहे आता सुद्धा. तर असं चला घरातले तरी कामं करून घेऊ. ती जरी कामं उरकायचा प्रयत्न केला आणि दसऱ्याच्या टायमाला कंप्लीट सगळं ठेवायला करायला आठ दिवस तरी जातातच, काढण्यात आठ दिवस, ठेवण्यात आठ दिवस जातात. काल पाहुणे आल्यामुळे काहीच काम नाही करायला झालं, तेवढे कपडे तेवढे पिळून आणले, झाला दिवस संपला कालचा. आता आजचा पण चालू आहे हे आता. तर आता कपड्याच्या घड्या घालून ठेवतात आता. नाही ती ब्लाऊज मग त्या त्या दुसऱ्यामध्ये त्या दुसऱ्यामध्ये असतील की. ए आधी तिथे दे बरोबरच.
खुर्चीवरचा.
ते आधी ती एक लिकरू हाताखाली आहे आज छोटं आमचं, ते बघा सगळं द्यायला लागले एक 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 हाताखाली आमच्या.
हा, खुर्चीवरचा.
तिच्या मम्मीच्या पण घरचा राडा आहे काढायचा, कपड्याच्या घड्या घालायचं सगळं, तरी ती आमच्यापाशी बसली आहे. तिची मम्मी म्हणाला आता इथे बसली आहे आणि घरी मम्मीला नाही का घड्या घालू लागायचं साड्याच्या. तिला आमच्या तालाला जाऊ वाटत नाही घरी, तिच्या तिथेच बसा वाटते आहे का नाही का आधी ती. <laughs> तर चला, मजा केलं तिनं. तिच्या घरचं पण लय काम करते, घरात काम करते आहे की नाही गाजी? काम करते ना घरचं, सगळं काम करते तिनं घरचं पण तिच्या. तर चला, सगळं कपाट वगैरे लावल्याच्या नंतर मग बोलू आपण, कारण आता कंप्लेट मला तर नाही आठवत की कंप्लेट पाच सहा दिवस झाला असेल असं समोरासमोर कॅमेरा घेऊन बोललेच नाही मी, कारण कामच होते कंटिन्यू, कामाचेच कामाचे कामाचे व्हिडिओ आलेत. म्हणलं चला आज थोडासा समोरासमोर तरी घेऊ, कारण सारखं पण कामाचेच घ्यायचे, मग मागं बोलायचं त्यात पण विशेष वाटत नाही, थोडंफार समोर असलं तर चांगलं वाटतं त्यामुळे. तर चला आता मी कपड्याच्या घड्या घालते. तर चला बघा, इथं सगळ्या साड्यांच्या वगैरे घड्या घालून झाल्यात आणि शिवानीशिवाय घड्या एवढ्या छान कोणी घालत नाही आमच्या घरामध्ये, कारण तिने खूप छान घड्या घालते आणि त्या जे घड्या आहेत ना तर तिथल्या तिथे बसतात. साडी जरी म्हणजे मधल्या जरी साड्या उपसून काढल्या तरी साड्या दुसऱ्या असं वेगवेगळ्या होत नाहीत आणि घडी पण मोडत नाही. चला आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.